नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, राजकारण हे समाजकारणासाठी आहे, समाजाची सेवा करण्यासाठी आहे, गरिबांची सेवा करण्यासाठी आहे, देश चालवण्यासाठी आहे असंच म्हटलं जातं. राष्ट्राचा, देशाचा गाडा नीट चालावा, सर्वांना समान संधी मिळाव्यात आणि समाजकार्य व्हावं ह्यासाठी राजकारण आहे. खरं तर राजकारण त्यासाठीच आहे, सत्तेच्या माध्यमातून समाजकारण म्हणून राजकारण. कारण समाजकारणासाठी राजकारणाची, सत्ताकारणाची गरज असते. त्यामुळे मग परंतु असा प्रश्न पडतो की राजकारण हे तर समाजकारणासाठी आहे, म्हणजे गांधीजींची राजकारणासाठीची व्याख्या हीच होती की राजकारणात तुम्ही आल्यावर तिथे सत्ताकारण राहणार नाही आहे, स्वार्थ राहणार नाही आहे, तर गरिबांची सेवा. गरिबांची गांधी स्पष्ट म्हणायचे की इंग्रज इथून जावे असं मला का वाटतंय, तर ते इंग्रज असेपर्यंत इथल्या गरिबांचं कल्याण होणार नाही, गरिबांची सेवा होणार नाही. त्यामुळे गरिबांचं कल्याण व्हावं, ह्या देशातल्या गरिबांचं कल्याण व्हावं, दारिद्र्याचं निर्मूलन व्हावं, त्यासाठी इंग्रज इथून जावे असं माझं मत आहे, असं गांधीजी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले होते. मग खरंच ते ध्येय किंवा तो उद्देश साध्य होतोय का? तर मंडळी, मुळात दुसरा आजचा विषय असा मुख्य असा आहे की हा जर उद्देश असेल राजकारणाचा, समाजकारण, तर सर्व राजकारणी आपल्या मुलाबाळांनाच आपले वारसदार, राजकारणातील वारसदार का निवडतात, का नेमतात? त्यांना अन्य कुणी कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, चांगली विचारधारा असलेला, चांगलं काम करणारा, प्रामाणिक काम, निष्ठा असणारा प्रामाणिक कार्यकर्त्यांना का दिसत नाही? की त्यांना त्याची योग्यता त्यांना त्याची वाटत नाही, एकही योग्यतेचा कार्यकर्ता त्यांना आढळत नाही. म्हणजे दुसऱ्या तुमच्यासाठी राबणारे जे कार्यकर्ते आहेत, राजकीय नेत्यांसाठी राबणारे कार्यकर्ते, त्यातले एकाची योग्यता नसते तुमचा वारसदार होण्याची, क्षमता नसते, त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही, की तुम्ही पक्ष, सत्ता ही प्रॉपर्टी समजता, की सगळं स्वार्थासाठी राजकारण चाललेलं आहे? नेमकी व्याख्या काय? मग तुम्ही कुणाला का निवडत? तुम्ही जर समाजकारण मानत असाल तर तुम्ही मग इतरांना वारस का नाही देत? गुणवत्तेप्रमाणे तुम्ही गुणवत्तेचा निकष लावून, विचारधारेचा, गुणवत्तेचा, नीतिमत्तेचा निकष लावून तुम्ही एखाद्या दुसऱ्या सामान्य कार्यकर्त्याला पुढे का आणत नाही? आपला वारसदार का नेमत नाही? असं का होत नाही? मुलांनाच वारसदार का नेमतात राजकारणी? हे खरं तर कोडं आहे. म्हणजेच तुमचा उद्देश हा जो आहे हा निखळ नाही आहे, उद्देश हा स्वच्छ नाही किंवा उदात्त नाही आहे.
की राजकारण समाजकारण की समाजाची सेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात आलो. मग समाजाची सेवा करण्यासाठी तुमची मुलं बाळच कशाला पाहिजे? त्यांना सेवा करू द्या, राजकारण विरहित राहून त्यांना करू द्या सेवा. राजकारणात संधी दुसऱ्या तरुणांना द्या, तुम्ही दुसऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांना द्या तुमचे वारसदार म्हणून. तसं होताना दिसत नाही. ह्यांच्या पक्षाचा प्रमुख असेल तो ह्यांचा मुलगा मुलगीच होणार, दुसरं कोण होणार नाही, तेच वारसदार होणार. दुसऱ्या कोणाची योग्यता नाही आहे का? आणि योग्यता असूनही तुम्ही जर करत असाल तर मग तुम्ही तत्त्वज्ञान सांगताय ते झूट आहे. आम्ही विचारधारेचे भुकेले आहोत, तत्वाचे भुकेले आहोत, आम्ही नीतिमत्तेचे भुकेले आहोत, आम्हाला नीतिमत्ता पाहिजे, विचारधारा पाहिजे, तत्व पाहिजे, मूल्य पाहिजेत, आम्ही मूल्यांचं राजकारण करतो. हा सगळा दांभिकपणा झाला, हा ढोंगीपणा झाला. त्यामुळे खरंच जर राजकारण हे समाजसेवेसाठी असेल, गरिबांची देशाची सेवा करण्यासाठी जर असेल, एक माध्यम असेल, सत्ताकारण हे केवळ राजकारणासाठी असेल, समाजकारणासाठी असेल, समाजाचं भलं व्हावं त्या माध्यमातून, समाजाची सेवा व्हावी, समाजाला काही कमी पडू नये, काही उणीव बसू नये, यासाठी राजकारण असेल, तर मग दुसरं एखादं योग्यता असणाऱ्या तुम्ही म्हणजे हे राजकारणी आपला वारसदार का नेमत नाहीत? आपल्या मुलाबाळांनाच वारसदार का नेमतात? म्हणजे यावर विचार व्हायला हवा की फक्त स्वार्थासाठी चाललेलं आहे हे सगळं, वैयक्तिक स्वार्थ, की राजकीय पक्ष किंवा बाकी सगळं तुम्ही पदं, सत्ता ही प्रॉपर्टी मानता, वैयक्तिक प्रॉपर्टी, वैयक्तिक प्रॉपर्टी जमवण्याचं, उभं करण्याचं माध्यम. सत्ताकारण नेमकं व्याख्या काय सत्ताकारणाची करायची आपण? राजकारण हे कशासाठी नेमकं आहे? पारतंत्र्याच्या काळात राजकारणी स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही राजकारणाची व्याख्या काय होती? तर उदात्त होती, जनतेचं कल्याण. देशातला कुणीही मनुष्य आहे त्याला कशाची तोशीच पडू नये, उणीव बसू नये, कुणी उपाशी राहू नये, मग सेवा व्हावी देशाची, देश जनतेची सेवा व्हावी. मग सेवेसाठी राजकारण असेल मग त्याला वारसदार म्हणून तुमची मुलं बाळच का? अनेक जी योग्यता असली तुमच्या पक्षामध्ये आहेत त्यांना का संधी मिळत नाही? मग तुमचा एक तर तुमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही आहे, प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते असतात तुमच्यासाठी, राब राब राबतात, रात्रंदिवस राबतात, जागरण करतात, त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही एक तर, किंवा तुम्ही जे सांगता आम्ही तत्वांचे भुकेले, नीतिमत्तेचे भुकेले, मूल्यांचे भुकेले, आम्ही विचारांचे भुकेले, हा दांभिकपणा झाला. त्यामुळे याच्यावर नक्की विचार व्हायला हवा की राजकारण्यांचे, सर्वच राजकारण्यांचे वारसदार ही त्यांची मुलं बाळच का होतात? अन्य एखाद्या क्षमता असलेल्या चांगल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी का ते देत नाहीत?
ह्याच्यावर नक्की विचार व्हायला हवा. मंडळी, आपल्याला काय वाटतं, हे राजकारणी जे आहे ते वारसदार म्हणून त्यांच्या मुलाबाळांची नेमणूक का करतात? की ते स्वतःच्या पक्षाला वगैरे स्वतःची ही प्रॉपर्टी मानतात? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.